जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. शेतकरी मित्रांसाठी एक आपण महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या आगामी हप्त्याची प्रतीक्षा आहे. तत्पूर्वी शेतकऱ्यांना सोयीस्कर व्हावे म्हणून नवनवीन पर्याय उपलब्ध करून दिले जात आहेत, ज्यामध्ये आता तक्रारीसाठी नोडल ऑफिसरचे सिंगल पॉईंट संपर्क क्रमांक देण्यात आलेले आहेत. यात प्रत्येक जिल्ह्याचे नंबर दिलेले आहेत. तरी पीएम किसान या योजनेसंदर्भात जे पण काही तक्रारी असतील त्या तक्रारी आपण या संपर्क क्रमांकावर कॉल करून तुम्ही तुमच्या तक्रारींचे निवारण करू शकता. सर्वप्रथम डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. पीएम किसानचे पोर्टल ओपन झाल्यानंतर सर्च डिस्ट्रिक्ट नोडल 2 नंबर ऑप्शनवर क्लिक करा. यानंतर राज्य आणि जिल्हा निवडून सर्च हा पर्याय क्लिक करायचा आहे. उदाहरणार्थ आपण सोलापूर जिल्हा निवडला तर सोलापूर जिल्ह्यातील उपलब्ध असलेल्या नोडल ऑफिसरची यादी आणि त्यांचे संपर्क क्रमांक उपलब्ध होतील. या यादीत तहसीलदार, कृषी अधिकारी उपलब्ध असतील. आपल्याला आवश्यक तो जिल्हा निवडून तक्रारीसाठी संपर्क क्रमांक जाणून घ्यायचा आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.